भाजपचे लोकसभा निवडणुकीत सगळे प्लॅन फेल गेले, सगळ्या शक्यता फोल ठरल्या. इतकंच काय तर राज्यातील नेतृत्वावरही शंका उपस्थित होऊ लागल्या. आता दुसरीकडे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट अगदी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतली. त्यांनी राखेतूनही सोनं पिकवलं. सगळं संपलं असं चित्र दिसत असताना देखील महाविकास आघाडीने अपक्ष विशाल पाटलांसह 31 जागा जिंकल्या. भाजपसह शिंदे गट व अजितदादांचाही फुगा फुटला. त्यातल्या त्यात शिंदे गटाचा स्ट्राईक रेट इतरांपेक्षा जरा बरा राहिला. तर दुसरीकडे काँग्रेसनं 13, ठाकरे गटानं 9 तर शरद पवार गटानं तब्बल 8 जागा मिळवल्या. आता विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. महायुती व महाविकास आघाडी या दोघांच्याही नगर जिल्ह्यातील संभाव्य जागा वाटपाचा स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला. आता नगर जिल्ह्यामध्ये भविष्यात कोणते आमदार दिसतील याचाही अंदाज आपण आता सध्या घेतोय. तर नगर जिल्ह्यात कोण निवडून येईल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तरेतील 6 मतदारसंघाचा आढावा घेतला व येथे कोण आमदार होऊ शकतं याचा एक अंदाज बांधला. आता या व्हिडिओमध्ये आपण दक्षिणेतील 6 मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत व येथे कोण आमदार होऊ शकतं याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जशी महायुती व महाविकास आघाडीत लढली गेली तशीच आता विधानसभाही रंगण्याची शक्यता आहे. फक्त वंचित बहुजन आघाडी, शेतकरी कामगार पक्ष असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा RPI असेल, असे जे काही स्थानिक पक्ष आहेत ते काय करतात यावर जागा वाटप ठरेल. हे स्थानिक पक्ष शक्यतो महायुती किंवा महाविकास आघाडीत सहभागी होती. वंचितने लोकसभा निवडणुकीमध्ये स्वबळाचा विचार केला आणि तशी निवडणूकही लढवली, परंतु त्यात त्यांना सपाटून मार खावा लागला. आता विधानसभेत ते काय करणार हे देखील पाहावं लागणार आहे. मित्रांनो, आता काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची महाविकास आघाडी ह्या विधानसभा निवडणुकीतही दिसणार आहे. तसंच भाजप, शिंदे गट व अजितदादांची महायुती देखील विधानसभेत दिसेल. या प्रमुख 6 पक्षांचेच जागा वाटप डोक्यात घेता आता आपण नगर जिल्ह्यातील दक्षिणेमधील 6 मतदारसंघातील संभाव्य जागा वाटप व संभाव्य उमेदवार व आमदार कोण असतील हे या ठिकाणी आपण पाहू. तर आता दक्षिणेतील पहिला मतदारसंघ नगर शहर.
नगर शहर विधानसभेत महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला जाण्याची शक्यता आहे. मात्र येथे शरद पवार गटाचाही दावा आहे. ठाकरे गटाकडून भगवान फुलसौंदर यांसह इतर अनेक इच्छुक आहेत, तर शरद पवार गटाकडून सध्या तरी अभिषेक कळमकर यांचं नाव चर्चेत आहे. काँग्रेसनं देखील या ठिकाणी दावा केलाय. आता महायुतीत जर पाहिलं तर ही जागा अजितदादा गटाला मिळू शकते. अजितदादा गटाकडून विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनाच तिसऱ्यांदा संधी मिळणार. महायुतीतही भाजप येथून दावा करतंय, परंतु सध्या तरी जगताप विरुद्ध कळमकर किंवा फुलसौंदर अशाच लढतीची दाट शक्यता आहे. आणि आता सध्या तरी जगताप हेच हॅट्रिक करतील अशी शक्यता आहे. आता दक्षिणेतील दुसरा मतदारसंघ तो म्हणजे पारनेर. पारनेरची जागा महाविकास आघाडीत शरद पवार गटाच्या वाट्याला जाऊ शकते, कारण येथे आमदार निलेश लंके हे आमदार राहिले आहेत. आता शरद पवार गटाकडून राणीताई लंके यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. महायुतीत जर पाहिलं तर महायुतीमध्ये अजितदादा या जागेसाठी आग्रही आहेत. शिंदे गट देखील या जागेवरती दावा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता शिंदे गटाकडून जर माजी आमदार विजय औटी हे उभे राहिले तर त्यांचं पारडं जड जाईल असं दिसतं. दुसरीकडे विजय सदाशिव औटी हे देखील एक वर्षापासून विधानसभेची तयारी करताना दिसत आहेत. येथे तिरंगी लढतीच्या शक्यता वाढल्या. तिरंगी लढत झाली तर राणीताई लंकेंची लॉटरी लागू शकते असेही विश्लेषक सांगतायत. पण जर ही लढत दुरंगी झाली तर इतरांना विजयाच्या संधी वाढतील असंही विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता दक्षिणेतील तिसरा मतदारसंघ श्रीगोंदा मतदारसंघ. मित्रांनो, श्रीगोंदा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये यावेळी विक्रमी उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये ही जागा भाजपला तर महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला जाण्याची शक्यता आहे. महायुतीकडून या ठिकाणी विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांच्या कुटुंबातील व्यक्तीचं पारडं जड मानलं जातंय, तर ठाकरे गटाकडून साजन पाचपुते यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. जर असं झालं तर काका पुतण्यात किंवा भावाभावात श्रीगोंद्यात लढत होताना दिसेल. मात्र येथे अजितदादा गटाच्या अनुराधा नागवडे, शरद पवार गटाचे राहुल जगताप, काँग्रेसचे घनश्याम शेलार, त्यामुळे ऐनवेळी दुरंगी, तिरंगी, चौरंगी अशा लढती या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. निवडून कोण येईल याची शक्यता उमेदवार निश्चितीनंतरच या ठिकाणी आपल्याला करता येणार आहे. मित्रांनो, आता दक्षिणेतील यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे कर्जत जामखेड. मित्रांनो, कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे विद्यमान आमदार आहेत.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा शरद पवार गटाकडेच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे रोहित पवार दुसऱ्यांदा येथून उभे राहतील. आता दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर महायुतीमध्ये या जागेवर भाजपचा दावा आहे, परंतु भाजपकडून विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांना तिकीट मिळणे सध्या तरी शक्य दिसत नाही, कारण ते विधान परिषदेवरती आमदार आहे. त्यांच्याऐवजी भाजपकडून या ठिकाणी प्रवीण घुले यांचा विचार होऊ शकतो. अजितदादा गटही रोहित पवारांच्या पराभवासाठी या जागेचा हट्ट धरण्याची शक्यता आहे. अजितदादा गटाकडून या ठिकाणी पार्थ पवार हे संभाव्य उमेदवार असू शकतात, परंतु काहीही झालं तरी कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांचीच बाजू सध्या तरी जड आहे. आता दक्षिणेतील आणखी एक मतदारसंघ तो म्हणजे शेवगाव पाथर्डी. ज्यावेळेस जागा वाटप होईल त्या जागा वाटपामध्ये शेवगाव पाथर्डीची जागा महायुतीकडून भाजपला व महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाला जाण्याची शक्यता आहे. भाजपकडून या ठिकाणी विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे यांचं नाव सध्या तरी घेतलं जातंय. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर प्रताप काका ढाकणे यांचं नाव फिक्स समजलं जातंय. म्हणजेच गेल्या वेळी जशी लढत झाली तशीच राजळे ढाकणे अशी लढत यंदाही या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. परंतु यावेळी अजितदादा गटाकडून चंद्रशेखर घुले व अपक्ष म्हणून हर्षदा काकडे यांनी तयारी सुरू केली. भाजपमध्ये दोन गट पडून दुसरा गट देखील विधानसभेची मोर्चेबांधणी सध्या करताना दिसतोय. त्यामुळे येथेही उमेदवार निश्चित झाल्यानंतरच विजयी उमेदवाराची शक्यता मानता येणार आहे. आता या मतदारसंघातील म्हणजेच दक्षिणेतील शेवटचा मतदारसंघ तो म्हणजे राहुरी. मित्रांनो, महाविकास आघाडीचं ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यावेळेस ही जागा शरद पवार गटाला जाईल आणि महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा भाजपकडे राहील. म्हणजेच परंपरागत लढत येथेही यंदा शरद पवार गटाकडून विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांचं तिकीट जवळपास फिक्स समजलं जाते. त्यांच्या विरोधात भाजपकडून कोण हा प्रश्न राहतोय. शिवाजी कर्डिले यांची बाजू येथे तिकिटासाठी सध्या तरी जड आहे, परंतु येथे अनेकदा शालिनीताई विखे पाटील किंवा धनश्री विखे यांच्या देखील नावाची चर्चा होतीये. प्राजक्त तनपुरे यांच्यावरील राग काढण्यासाठी, पराभवाचे उट्टे काढण्यासाठी विखे आपल्या कुटुंबातील व्यक्ती येथे उभी करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तनपुरे कर्डिले या संभाव्य लढतीत तनपुरेंचीच बाजू येथून जड दिसते. मित्रांनो, हे झाले दक्षिणेतील 6 विधानसभेचे संभाव्य चेहरे. तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये कोण निवडून येईल असं वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, कारण तुमच्या कमेंटवरूनच आम्हाला तुमच्या मतदारसंघाची स्थिती समजणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.